नमस्कार विद्यार्थ्यांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या ऑफिसर Vishal Jagtap या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आपण मित्रांनो जे महाजेनको आहे, जे MAHAGENCO LDC याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत किंवा याच्यावरती काहीतरी आपल्याला ॲक्शन मित्रांनो करावी लागणार आहे, ते या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर बघणार आहे. नक्की काय करावं लागेल. वॅकन्सी तर ऑलरेडी मित्रांनो आल्या होत्या 2024मध्ये, पण याच्यावरती काय करावं लागणार आहे किंवा तुम्हाला काय प्रयत्न करायचे आहेत, हा व्हिडिओ मित्रांनो शेवटपर्यंत बघायचा आहे, जेणेकरून काय तुम्ही जर ॲक्शन नाही घेतली तर ह्या वॅकन्सी अशाच जातील मित्रांनो. आणि ह्या वॅकन्सी खरंच खूप जास्त येणार आहेत. आणि आताच LDCचा रिझल्ट लागला आहे बघा LDC, त्यामुळे जास्त विद्यार्थी याला अप्लाय पण करणार नाही. त्यामुळे आपले ही जर वॅकन्सी आली तर जे राहिलेले विद्यार्थी आहेत ते 100% यामध्ये सिलेक्शन होऊ शकतं आहे त्यांचं. त्यामुळे याच्यासाठी प्रयत्न करायचा. आता महत्त्वाचा मुद्दा बघून घेऊ. सर्वप्रथम या व्हिडिओमध्ये आपण काय काय बघणार आहे ते बघा. ही जाहिरात आणण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे. दुसरी गोष्ट, याच्यामध्ये अकाउंट नंबर सॉरी जे नंबर वगैरे आहेत, कॉल कशाला करायचा आहे, काय करायचं ते एक दिले. आणि तिसरा म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, तर बघा मित्रांनो की आपण एक बॅचबद्दल सांगणार आहे तुम्हाला की जे काय असेल आणि त्याच्यात आपण काय काय प्रोव्हाइड करणार आहे आणि ते एकदम मिनिमम फीमध्ये असणार, तेही आपण शेवटी डिस्कस करूयात. सर्वप्रथम आपण हे बघूयात की काय आहे. सगळ्यात आधी तुम्हाला मित्रांनो हे सांगतो की जर आपल्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनल तुम्ही काय करून घ्या, सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून काय होईल, नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील आणि तुम्हाला कोणतीही नोटिफिकेशन मिस करणार नाही किंवा कोणतीही जाहिरात मिस करणार नाही. जर हा व्हिडिओ आवडला तर एक लाईक तुम्हाला काय करायचं आहे, नक्कीच करायचं आहे. आणि जर तुम्हाला काही अडचण असेल किंवा काही क्वेरी असेल तर कमेंटमध्ये कमेंट नक्की करायची की सर कशाबद्दल क्वेरी आहे त्याबद्दल. चला मेन मुद्द्यावरती येऊयात की हा व्हिडिओ आपण कशासाठी बनवतोय नक्की त्या मुद्द्यावरती येऊयात. तर बघा, जी महाजेनको कंपनी आहे तर MAHAGENCO LDC या जागा सुटल्या होत्या, कधी सुटल्या होत्या आता व्यवस्थित वाचून घेऊ आपण, जेणेकरून एकदम क्लिअर कट आपल्याला कळेल. तर बघा इथं दिले बघा जाहिरात क्रमांक काय आहे 05/2024. तर बघा, महाराष्ट्र राज्य वीज निर्मिती कंपनीकडून निम्नस्तर लिपिक लेखा, लेखा म्हणजेच आपल्या जागा ज्या कॉमर्सवरती आहेत, निम्नस्तर लिपिक मास या पदकरिता पुढीलप्रमाणे लवकरच जाहिरात प्रसिद्ध करण्यात येणार आहे. सदरील जाहिरातीस अनुसरून अर्ज करण्याची उमेदवारांना विविध कागदपत्रांची प्रमाणपत्राची पूर्तता करणे आवश्यक आहे असं त्यांनी सांगितले. बघा, जसे उन्नत प्रगत गटात मोडत नसल्यास प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र वगैरे वगैरे इथं दिले बघा. तर पुढे त्यांनी सांगितलं बघा, आरक्षण संबंधाचे प्रमाणपत्र असेल, महिला असेल, आरक्षण, खेळाडू, पडताळणी वगैरे हे सगळे त्यांनी याच्यामध्ये दिले प्रमाणपत्र इत्यादी. बघा, यास्तव सध्याच्या सूचना प्रसिद्ध करण्यात येत आहेत. निम्नस्तर लिखित म्हणजेच लेखा व निम्नस्तर लिपिक म्हणजेच मास या पदांची सामाजिक समांतर आरक्षण निहाय सविस्तर जाहिरात आणि ऑनलाईन अर्ज करण्याची लिंक नजीकच्या काळात, म्हणजे लवकर सांगितलं होतं. लवकरचं म्हणजे त्यांचा अर्थ आहे की 1-2 वर्षाने आहे ना, लवकरचा अर्थ असतो बघा 1-2 वर्ष. महानिर्मिती कंपनीच्या या संकेतस्थळ आहे ते पण दिलं होतं त्यांनी, ॲडव्हर्टाइजमेंट विभागात प्रसिद्ध करण्यात येईल असं सांगितलं होतं, पण अजूनही ते आली नाही. आता पदं पण बघून घेऊ. बघा बघा इथं बघा, ही लेखाची पदं आहेत. आता 2024ला ही जाहिरात त्यांनी शॉर्ट नोटिफिकेशन दिले होते. म्हणजे अनुसूचित जाती असतील 5 जागा होत्या, अनुसूचित जात जमातीला 3 होत्या. तर बघा इथं याच्यामध्ये एक आहे, याच्यामध्ये एक आहे. आता ह्या जागा तर एवढ्याच येणार नाही मित्रांनो, ह्या जागा जास्तही येऊ शकतात, कारण एक वर्ष होऊन गेलेलं आहे त्याला, बरोबर. आता ती एक्झॅक्ट कधी आली होती बघा, 15 मार्चला आली होती, 15 मार्च 2024 आहे ना, 15 मार्च 2024 म्हणजे भरपूर कालावधी झाला आहे. त्यामुळे ह्या जागा फक्त 43 नसून ह्या जागा 100 क्रॉस पण करू शकतात. बघा 100 क्रॉस पण करू शकतात, त्यामुळे 43 नसून जास्त जागा येतील. त्यामुळे आता बघा हे झालं नोटिफिकेशन असं आलं होतं. तर आता हे येण्यासाठी काय काय करावं लागेल, महत्त्वाचं काय मित्रांनो, इनिशिएटिव्ह घेणं खूप गरजेचं आहे. आणि तुम्ही जर स्वतःसाठी नाही लढता आलं तर काहीच होणार नाही. त्यामुळे आपल्याला स्वतःसाठी लढता आलं पाहिजे. महत्त्वाचा मुद्दा आहे बघा. बघा 15 मार्च 2024ला ही जाहिरात प्रसिद्ध झाली होती, पण अजून त्याचे अर्ज भरण्याकरिता लिंकच चालू झालेली नाही, बरोबर. आणि फुल नोटिफिकेशन पण अजून आलेली नाही. तरी अर्ज भरण्यासाठी प्रक्रिया लवकर सुरू करावी यासाठी आपल्याला काय करायचं आहे, डिपार्टमेंटला कॉल करायचा आहे. तर डिपार्टमेंटची इथं मी नंबर दिले आहेत, हा एक नंबर आहे डिपार्टमेंटचा, हा एक नंबर आहे, आणि हे नंबर तुम्ही बघून घ्या. दुसरी गोष्ट, जर कॉल करता नाही आला तुम्हाला किंवा काय काहींचं असेल ना ऑफिशियलच आपण मेल वगैरे करूया, तर तुम्ही मेल ID पण इथं दिला आहे बघा, तर ऑफिशियली तुम्ही मेल पण करू शकता. आणि याच्यातून काय आउटपुट भेटलं ते आपल्याला तुम्हाला काय करायचं आहे, टेलिग्राम चॅनलवरती सांगायचं आहे. दर संध्याकाळी, अजून टाईम आपण डिसाईड केला नाही, पण संध्याकाळी एक अर्धा तास आपण टेलिग्रामला चॅट ओपन करतो, त्या चॅटमध्ये आपल्याला सांगायचं आहे. एक लक्षात घ्या मित्रांनो, जर तुमच्यासाठी तुम्ही नाही लढला है ना, स्वतःसाठी लढायचं, स्वतःसाठी जर आपण नाही लढलो तर मग आपण कुठंच लढू शकत नाही. तर त्यामुळे ही जर जाहिरात आली तर जे राहिलेले विद्यार्थी आहेत त्यांचं 100% याच्यामध्ये सिलेक्शन होऊन जाईल. कारण बघा DY manager असेल त्याच्यात बरेच विद्यार्थी सिलेक्ट झालेले आहेत, किंवा LDC असेल त्याच्यात बरेच विद्यार्थी सिलेक्ट झाले, वेटिंग लिस्ट आहे त्याच्यात पण बरेच विद्यार्थी सिलेक्शन त्याच्यामध्ये होईल. पण या जर जागा आल्या तर जे राहिलेले आहेत किंवा जे अनक्वालिफाईड आहेत, अनक्वालिफाईड विद्यार्थी आहेत, तर त्यांचं सिलेक्शन याच्यामध्ये 100% होऊन जाईल. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, 100% याच्यासाठी कॉलिंग वगैरे करायचं आहे आणि काय रिस्पॉन्स येतो आहे तो आपला टेलिग्राम चॅनल आहे, तर डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिली, तर त्या लिंकमध्ये जाऊन तुम्ही चॅनल तो जॉईन करून घ्या आणि त्याच्यावरती तुम्हाला संध्याकाळी आपण चॅट ओपन करतो. जवळपास 1200 ते 1300 विद्यार्थी तिथं आहेत है ना. त्यामुळे हे एक तुम्ही बघून घ्या. पुढचा आणि महत्त्वाचा मुद्दा काय आहे मित्रांनो बघा, पुढचा आणि महत्त्वाचा मुद्दा बघा, एक आपण बॅच करण्याचा प्रयत्न करतोय. बघा आपण आतापर्यंत फ्री तुम्हाला शिकवत होतो, आता बघा फ्री तुम्हाला देत होतो, पण फ्रीची व्हॅल्यू कधी कधी समजत नाही किंवा काही विद्यार्थी असे आहेत की त्यांना एकदम जेन्युन तयारी पाहिजे. म्हणजे आता यूट्यूबला कसं आपण कसंही टाकतो, एकदम हे नाही म्हणजे वाटेल त्यावेळेस आपण व्हिडिओ वगैरे टाकतोय. पण बघा इथं एक दीक्षा जगताप म्हणून क्लासेस, दीक्षा जगताप क्लासेस म्हणून आपण एक कोर्स लॉन्च करतोय, दीक्षा जगताप क्लासेस. पण याचा अजून मित्रांनो आपण कन्फर्म याची प्राईज डिसाईड केली नाही की किती प्राईज ठेवावी आहे ना. तर तुम्हाला काय करायचं आहे, कमेंटमध्ये सांगायचं की किती प्राईज ठेवली पाहिजे.
कमेंटमध्ये सांगायचं. पण याच्यामध्ये आपण काय काय प्रोव्हाइड करणार ते सर्वप्रथम सांगतो. आता हा क्लास असणार आहे MGP एक्झामसाठी असणार आहे. तर याच्यामध्ये बघा आपण काय प्रोव्हाइड करणार आहे. अकाउंटची MCQ असणार आहे, प्लस PDF आपण देणार आहे. जवळपास तुम्हाला 1000 प्लस MCQ याच्यामध्ये आपण प्रोव्हाइड करणार आहे अकाउंटमध्ये आणि तुम्हाला तसा गायडन्स पण करणार आहे. तर दुसरी गोष्ट आहे बघा, इंग्लिशच्या कन्सेप्ट आहेत प्लस MCQ आहेत. मग इंग्लिशचे पण आपण जवळपास एक 500 MCQ आपण याच्यामध्ये देणार आहोत. तिसरा मुद्दा आहे बघा, रिजनिंगच्या कन्सेप्ट आहेत किंवा MCQ, हे पण जवळपास 500 MCQ plus concept हे पण आपण शिकवणार आहोत. आणि पाचवा मुद्दा आहे बघा, GK किंवा MCQ आहे, GKचं MCQ, मग हे पण MCQ जवळपास 500 प्लस असणार. फक्त याच्यामध्ये अकाउंटचे जे आहेत अकाउंटचे 1000 प्लस आपण MCQ घेणार आहे आणि प्लस त्याच्यामध्ये ब्रीफ इंट्रोडक्शन किंवा ब्रीफ माहिती त्याच्यामध्ये, किंवा आता एक लक्षात घ्या, एवढं आपल्याला घ्यायचं आहे, कमी वेळात घ्यायचं आहे, त्यामुळं पूर्ण सिलेबसनुसारच आपण घेणार आहे. पूर्ण सिलेबस MCQद्वारे कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहे. तुम्ही याच्या अगोदरचे जर आपले व्हिडिओ म्हणजे बघितले असतील, यूट्यूबवरती आपण टाकलेत, तर त्याच्यात बघून घ्या की आपण कशा पद्धतीने शिकवतोय किंवा क्वालिटी कंटेंट आहे का काय आहे ते तुम्ही बघू शकताय. आता याच्यासाठी फक्त तुम्हाला कमेंट करायची की याची फीज आपण किती ठेवली पाहिजे आणि हे आपण कसं करणार आहे ते पण तुम्हाला सांगतो. याचा आपण काय करणार आहे, एक प्लेलिस्ट तयार करणार आहे. प्लेलिस्ट तयार करणार आहे कशाला, तर यूट्यूबलाच प्लेलिस्ट तयार करणार आहे. ती प्लेलिस्ट अनलिस्टेडच राहणार आहे. अनलिस्टेड म्हणजे जे मुलं पेमेंट करतील, बघा जे मुलं, एक मिनिट मी हे इरेज करतो म्हणजे तुम्हाला व्यवस्थित समजून सांगता येईल मला. बघा याच्यामध्ये काय होईल मित्रांनो, याच्यामध्ये एक अनलिस्टेड राहणार आणि जे मुलं पेमेंट करतील आणि आपल्याला व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट पाठवतील की हे पेमेंट केलं, त्यांना ती लिंक दिली जाईल. प्लस त्यांना त्या व्हॉट्सअपलाच PDF पण प्रोव्हाइड केली जाईल, जी PDF आपली असेल. म्हणजे वन टाईम 1000ची PDF नसेल मित्रांनो, जी आपण शिकवेन किंवा ॲडिशनल काय डॉक्युमेंट असेल किंवा ॲडिशनल काय PDF असतील ते पण प्रोव्हाइड केल्या जातील. सर्व हे इथं जेवढे विषय दिले आहेत मित्रांनो एवढ्या विषयांसाठी. त्यामुळे तुम्ही जर इंटरेस्टेड असाल तर तुम्ही टेलिग्रामला मला पर्सनल मेसेज पण करू शकता. टेलिग्रामला जाऊन आपला ग्रुप आधी जॉईन करा. तुम्ही टेलिग्रामचा आपला ग्रुप आधी जॉईन करा. ग्रुप जॉईन केल्यानंतर मला पर्सनल तुम्ही मेसेज करू शकता की तुम्हाला नक्की काय हवं आहे. तर ही मित्रांनो माहिती होती, त्यामुळं बघून घ्या मित्रांनो. जर तुम्हाला आवडलं तर आपले हे पण आपण टाकलेलं आहे, जे डेमो लेक्चर आहे ते पण तुम्ही बघून घ्या. याच्या अगोदर आपण 20 क्वेश्चन्स वगैरे आपण टाकत आहोत. तर बघा याच्यासाठी तुम्हाला मित्रांनो काय करायचं आहे, याच्यासाठी महत्त्वाचा प्रयत्न आपल्याला करायचा आहे. याच्यासाठी प्रयत्न झाला, ही जर जाहिरात लवकरात लवकर आपण आणू शकलो तर भरपूर विद्यार्थ्यांचा काय होणार आहे, फायदा होणार आहे. धन्यवाद मित्रांनो, भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.